नमस्कार, कायदा न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. श्री विठ्ठल रुक्मिणी व जय श्री हनुमान मंदिर कलशारोहण सोहळा, अखंड हरिनाम सप्ताह, मौजे डोमगाव नंबर एक, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव. शुक्रवार दिनांक अठरा चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून पंधरा ते दहा वाजून पंधरा या वेळेत कलश मिरवणूक आणि विनापूजन होईल. प्रारंभ शुक्रवार दिनांक अठरा चार दोन हजार पंचवीस. दैनंदिन कार्यक्रम: काकड आरती पहाटे पाच ते सात, दासबोध पारायण सकाळी आठ ते अकरा, भोजन दुपारी अकरा ते एक, विश्रांती दुपारी एक ते चार, हरिपाठ सायंकाळी पाच ते सहा, प्रवचन सायंकाळी सहा ते सात, भोजन सायंकाळी सात ते आठ तीस, कीर्तन नऊ ते अकरा, जागर अकरा तीस ते एक. शुक्रवार अठरा चार दोन हजार पंचवीस रोजी कीर्तन सेवा, हरिभक्त परायण ईश्वर महाराज इटकर अनाळा, प्रवचनकार हरिभक्त परायण बाळासाहेब पाटील निमगाव, हरिजागर समस्त भजनी मंडळ रोसा. शनिवार दिनांक एकोणीस चार दोन हजार पंचवीस रोजी कीर्तन सेवा, हरिभक्त परायण दत्ता महाराज हुके साकत, प्रवचनकार हरिभक्त परायण भगवंत बलभीम कुलकर्णी महाराज, हरिजागर समस्त भजनी मंडळ भोत्रा. रविवार दिनांक वीस चार दोन हजार पंचवीस रोजी कीर्तन सेवा, हरिभक्त परायण मारीसाहेब रिपीट हरिभक्त परायण माईसाहेब महाराज पाटील सामनगावकर, प्रवचनकार हरिभक्त परायण प्रमोद महाराज घोगरे, हरिजागर समस्त भजनी मंडळ खानापूर. सोमवार दिनांक एकवीस चार दोन हजार पंचवीस रोजी कीर्तन सेवा, हरिभक्त परायण सतीश महाराज सूर्यवंशी बंगाळवाडी, प्रवचनकार हरिभक्त परायण आशाताई महाराज मोरजकर, हरिजागर समस्त भजनी मंडळ गौंडरे. मंगळवार दिनांक बावीस चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते बारा वाजता काल्याची कीर्तन सेवा, हरिभक्त परायण महालिंग महाराज नगरे पंढरपूर, सीताराम गडखर्दा. दुपारी दोन ते सातपर्यंत काल्याचा महाप्रसाद होईल. रिपीट.
हरिभक्त परायण महालिंग महाराज नगरे, पंढरपूर, सीतारामगड खर्डा. दुपारी दोन ते सात काल्याचा महाप्रसाद. आपले नम्र समस्त गावकरी मंडळ, डोमगाव, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव. सांगता मंगळवार दिनांक बावीस चार दोन हजार पंचवीस. दिनांक वीस चार दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून पन्नास मिनिटांनी श्री हनुमान मंदिरावरील शिखराचे कलशारोहण कार्यक्रम शुभ हस्ते परमपूज्य शिवचरणानंद सरस्वती महाराज. दिनांक एकवीस चार दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून पन्नास मिनिटांनी श्री पांडुरंगाच्या मंदिरावरील शिखराचे कलशारोहण कार्यक्रम शुभ हस्ते हरिभक्त परायण नाना महाराज. काकडा हरिपाठ हरिभक्त परायण मधुकर महाराज काळे टाकळी, हरिभक्त परायण किसन महाराज काळे टाकळी. तबला सात हरिभक्त परायण महादेव गुरुजी जगताप डोमगाव, हरिभक्त परायण समाधान विठ्ठल जगताप डोमगाव, हरिभक्त परायण नवनाथ साबळे महाराज डोमगाव, हरिभक्त परायण शुभम सतीश सूर्यवंशी बंगाळवाडी, हरिभक्त परायण सचिन सुभाष नलवडे रोसा. मृदंगवादक हरिभक्त परायण महादेव महाराज खैरे, हार्मोनियमवादक हरिभक्त परायण हनुमंत महाराज जगताप. संपर्क मनोहर मिस्किन चौऱ्याण्णव एकवीस एकतीस चौदा अकरा, हरिश्चंद्र खैरे पंच्याण्णव बावन्न अठ्ठ्याऐंशी तीस शून्य नऊ, विजय जहागीरदार चौऱ्याण्णव तेवीस सदतीस अठ्ठेचाळीस अ चौसष्ट. रिपीट, विजय जहागीरदार चौऱ्याण्णव तेवीस सदतीस अठ्ठेचाळीस चौसष्ट, बबन काळे सत्याहत्तर छप्पन्न शून्य नऊ चौतीस चौऱ्याऐंशी. रिपीट, बबन काळे सत्याहत्तर छप्पन्न शून्य नऊ चौतीस चौऱ्याऐंशी. भजनी मंडळ नागेश बंडलकर, लक्ष्मण गोडगे, कैलास जाधव, रमेश जगताप, शंकर नलवडे, प्रताप जाधव, सहदेव जगताप, जीवराज गिरी आणि इतर. सूर्यकांत गटकुळ खानापूर, परमेश्वर थिटे, देवीदास झोरे, अशोक थिटे, उत्तरेश्वर थिटे, भारत गटकुळ, हनुमंत गटकुळ, शांतीलाल थिटे, मुकुंद काशीनाथ थिटे, तानाजी गटकुळ, प्रवीण झोरे, विष्णू थिटे, भारत गटकुळ, आबा पाटील. कायदा न्यूजसाठी प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, परांडा.